आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
धक्कादायक! मालेगावच्या इस्लाम पार्टीचे हिंदुत्ववादी विचारसरणीला कडवे आवाहन, मैं वंदे मातरम नहीं कहूंगा. माजी आमदार असिफ शेख यांचा मालेगावात एल्गार. उर्दू शाळांनीही वंदे मातरमकडे फिरवली पाठ. शेख यांची इस्लाम पार्टीची हळूहळू मालेगावच्या बाहेर पाय रोवण्यात सुरुवात. शासनाचा वंदे मातरम गायनाचा आदेश एकतीस ऑक्टोबर ते सात नोव्हेंबरपर्यंत संपूर्ण राज्यात लागू केलेला असताना मालेगावातील मनपाच्या जवळपास ऐंशी उर्दू शाळा या दिवाळीच्या मनमानी सुट्ट्यांवर गेल्याने वंदे मातरमचा आदेश त्यांनी चक्क धाब्यावर ठेवला. शासन स्तरावरून दिवाळीच्या सुट्ट्या या सतरा ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर अशा चौदा दिवसांच्या आहेत. मात्र मनपाच्या उर्दू शाळांनी अठरा ऑक्टोबर ते सहा नोव्हेंबर अशा अठरा दिवसांच्या मनमानी सुट्ट्या घेतल्याने या शाळांमध्ये वंदे मातरम गीत गायन तर बंदच होते. मात्र काल संपूर्ण देशात राज्यात होणाऱ्या वंदे मातरम गीत गायनाकडे मालेगावात शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत सुद्धा मनपाच्या उर्दू शाळांनी पाठ फिरवल्याने या प्रकरणी कोणी जाणीवपूर्वक असे केले असेल तर त्यावर चौकशी केली जाईल असे मंत्री दादा भुसे यांनी सांगितले.
वंदे मातरम या राष्ट्रगीताला दीडशे वर्ष पूर्ण झाली आणि म्हणून आज संपूर्ण देशामध्ये वंदे मातरम या राष्ट्रगानाचं सामूहिक गायन संपन्न झालेलं आहे.
गायनाचा आदेश असताना मालेगावतील उर्दू शाळांना सुट्टी लांबवण्यात आली आणि उर्दू शाळांनी कुठेतरी या गायनाकडे पाठ फिरवण्यात आली.
काय?
उर्दू शाळांकडे वंदे मातरम गीत गायनाला.
नाही, या संदर्भात मी माहिती घेईल आणि जाणीवपूर्वक जर कोणी असं केलं असेल तर चौकशी करून कारवाई करू.
या प्रकरणी भाजप नेते नितेश राणे यांनी देखील तिखट प्रतिक्रिया देत या लोकांना हिंदू राष्ट्रात किती काय ठेवावं ही आता विचार करण्याची वेळ आहे.
म्हणून तर बोलतो ना, ह्या लोकांना आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये किती काय ठेवावं हा आता खरंच विचार करण्याची वेळ आहे. म्हणजे सरकारी योजना सगळ्या आमच्या वापरायच्या, हा केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना शंभर टक्के वापरायचे, तेव्हा मोदीजींवर आक्षेप नसतो. पण मतदार करत मतदान करताना लगेच इस्लाम आठवतं, मग कुराण आठवतं, सगळं आठवतं तेव्हा. मग आता हे सगळे तुम्हाला ह्या देशामध्ये राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानायचं नाहीये, तुम्हाला इथे शरिया कानून तिथे आणायचं आहे. मग ह्या लोकांना आम्ही देशामध्ये राज्यामध्ये ठेवायचं कशाला? जावा ना तुमच्या अब्बाच्या पाकिस्तानमध्ये किंवा अब्बाच्या करे कराचीमध्ये.
असे असताना माजी आमदार असिफ शेख यांनी मी संविधानाला मानणार आहे, मी वंदे मातरम म्हणणार नाही अशी घोषणा केली. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी त्यांनी इस्लाम पार्टीची काल रात्री सभा घेतली. त्यात त्यांनी वंदे मातरम विषयी आपली भूमिका मांडली. त्यांच्या या भूमिकेमुळे आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
सुप्रीम कोर्ट का फैसला है कि किसी भी मजहब के लोगों को, कोई भी धर्म के लोगों को जोर जबरदस्ती नहीं की जा सकती, जबरदस्ती तुमको वंदे मातरम नहीं पढ़ाया जा सकता। आज मैं बोलता हूं कि मैं वंदे मातरम नहीं पढ़ूंगा। क्या करना? हां, इस हिंदुस्तान से मैं मोहब्बत करता हूं। हां, मैं इस डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर के संविधान को मानता हूं, आईन को मानता हूं। कोई जबरदस्ती नहीं कर सकता। ये शिक्षण विभाग का है, ये सिर्फ सात दिन के लिए निकला, लेकिन कल अगर कंपलसरी लागू कर दिया जाएगा और अगर वीडियो शूटिंग की जाएगी हमारे स्कूलों के अंदर, उर्दू स्कूलों के अंदर हमारे बच्चों से वंदे मातरम कहलाया जाएगा, कौन आवाज उठाएगा, कौन लड़ेगा, मुझे बताइए आप।
हमारा मुकाबला भारतीय जनता पार्टी, आर एस एस और जो भगवाकरण करना चाहते हैं देश में, जो हिंदू राष्ट्र बनाना चाहते हैं, उनसे है। जो कल के कुंभ महाकुंभ मेले में नासिक में मुसलमानों को दुकान नहीं लगाना देना चाहिए, उनसे खरीदी नहीं करना चाहिए, इस तरीके का जो स्टेटमेंट दिया है ये संविधान से हटके है। जो संविधान की शपथ इन्होंने ली मंत्री पद की, उसका उल्लंघन है। इनको तो मंत्रिमंडल से निकालना चाहिए।
महानगर पालिका, क्या इस्लाम पार्टी मालेगांव से बाहर भी लड़ना चाहेंगी, कुछ उम्मीदवार देना चाहेंगे?
शहादा से विनंती आई है, कैंडिडेट आए हैं। धुलिये से भी कैंडिडेट आए हैं, श्रीरामपुर से भी कैंडिडेट आए हैं। अनेक कैंडिडेट अलग अलग जिले से हमारे पास आ रहे हैं। हमारे अर्ज करके गए उन्होंने उम्मीदवारी का, लेकिन हमारा जो पार्लियामेंट्री बोर्ड है अभी हम तैयार कर रहे हैं दो तीन दिन में, और उसमें हम निर्णय लेंगे कि हमको मालेगांव से बाहर जाना है या नहीं जाना है। और जो पार्लियामेंट्री बोर्ड निर्णय करेगा उसके अनुसार आपको इतला दी जाएगी, आपको बताया जाएगा।
इस्लाम पार्टी ही आता हळूहळू मालेगावच्या बाहेर देखील आपले पाय रोवू लागली असून हिंदू विचारसरणीला या पार्टीकडून भविष्यात मोठे आवाहन मिळण्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नाही आणि असे झाले तर त्यामुळे एम I am पार्टीचे भवितव्य देखील धोक्यात येईल अशी चर्चा सध्या शहरात सुरू आहे.